मुंगीने हत्तीला कानात काहीतरी सांगितले आणि हत्तीला भोवळ आली. ही लहान मुलांमधील नेहमीची गमतीदार गोष्ट अगदीच हसण्यावरही नेण्यासारखी नाही. एवढीशी मुंगी अख्खे निसर्गचक्र बदलू शकते. हत्ती, सिंह, झेब्रा किंवा रानम्हशीसारखे महाकाय प्राण्यांचे जगणे मरणे त्या इवल्याशा मुंगीमुळे बदलू शकते हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण ते खरे आहे. केनियातल्या लैकिपिया या जगप्रसिद्ध अभयारण्यात जंगलाचा राजा अशी ओळख असलेल्या सिंहाला केवळ मुंग्यांमुळे शिकारीची सवय पद्धत बदलावी लागल्याचे आढळून आले आहे. काय आहे ही भानगड, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. फ्लोरिडा विद्यापीठाचे टॉल पाल्मर, वायमिंग विद्यापीठाचे जेकब गोहिन, the natural कन्झर्वेशनचे कोरिना रिंगसेन्स यांच्याशिवाय केनिया, कॅनडा, अमेरिका व इंग्लंडमधील पर्यावरण अभ्यासकांनी केनियातील लकोपिया अभयारण्यात जवळपास 20 वर्ष बदलत्या निसर्ग चक्राचा अभ्यास केला. त्यासाठी कॅमेरा ट्रॅप, सिंहांना सॅटेलाइट ट्रॅकर्ड कॉलर लावून त्याद्वारे त्यांच्या हालचालींवरती नजर ठेवण्यात आली. सायन्स नियतकालिकेमध्ये जानेवारीच्या शेवटी या अभ्यासाचे निष्कर्ष प्रकाशित करण्यात आले आहे. जंगल सफारीसाठी जगभर प्रसिद्ध असलेला हा भाग विस्तीर्ण असा गवताळ कुरणांचा आहे. तिथल्या झाडाझुडपांमध्ये प्रामुख्याने बाभळीचे झाडे आहेत. हत्ती, जिराफ अथवा झेब्रा यासारखे तृणभक्षी प्राण्यांचे पालनपोषण येथे मोठ्या प्रमाणात झाडाझुडपांच्या पाल्यावरच होते. पूर्वी ते बाभळीच्या झाडाखोडांवरती स्थानिक मुंग्या असायच्या. या मुंग्या जंगलाच्या झाडाझुडपांचं रक्षण करायच्या. हत्ती, झेब्रा बाभळीचा पाला खायला गेले की त्यांना मुंग्यांचे दंश व्हायचे. या स्थानिक मुंग्यांचा डंक अत्यंत वेदनादायी असायचा. डंक मारला की फॉर्मिक ॲसिड प्राण्यांच्या शरीरात टाकले जायचे. त्यामुळे प्रचंड वेदना व्हायच्या आणि झाडाचे संरक्षण व्हायचे. हल्ली येथील अभयारण्यात बाभळीच्या झाडांवर थोडे मोठे डोके असलेले पाहुण्या मुंग्यांची पैदास मोठ्या प्रमाणात वाढण्यास सुरुवात झाली. साधारणपणे 20-25 वर्षापूर्वी या पाहुण्या मुंग्या अभयारण्यात दाखल झाल्या होत्या आणि त्यांनी लोकोपिय भागातल्या मूळ रहिवासी मुंग्यांवरती हल्ले चढवले. त्यांची अंडी, आळ्या, कोश खाऊन टाकले. त्यामुळे मूळ रहिवासी मुंग्यांची वस्ती नष्ट होऊ लागली. परिणामी 5 ते 7 पटीने चराई क्षेत्र कमी झाले आणि झाडाझुडपांचा सुद्धा नायनाट होऊ लागला आणि त्यामुळे आडुसा सुद्धा कमी झाला आणि या प्रदेशामध्ये नुसतेच गवताचे कुरण आता उरले आहे. शिकार करण्यासाठी सिंहाच्या कळपाला आवश्यक असलेल्या लपायच्या जागा कमी झाल्या. त्यामुळे हल्ल्यासाठी चालून येणारे सिंहाचे कळप झेब्रांना सहज दिसू लागले व त्यांचा बचाव करण्यासाठी त्यांना वेळ मिळू लागला.
झेब्रांची शिकार घटल्या, मग सिंहाने शिकारीसाठी रानम्हशी किंवा गव्यांना लक्ष्य बनवायला सुरुवात केली. एकतर म्हशी ह्या झेब्रा इतक्या चपळ नाहीत, त्यांचे वजन अधिक, आकार मोठा आणि विशेष करून त्या कळपाने राहतात. त्यामुळे कळपावर हल्ला केला की सिंहांना सहज शिकार मिळू लागली. कळपातील दुबळ्या म्हशी हल्ल्यांना सहज बळी पडू लागल्या. हा सगळा बदल अवघ्या 20 वर्षामध्ये झाला. 2003 साली सिंहाच्या शिकारीमध्ये झेब्राचे प्रमाण हे 67% होते. ते 2020 साली 42% घसरले. म्हशींची शिकारीचे प्रमाण हे 2003 साली 0% होते. ते 2020 साली 42% जाऊन पोहोचले. या पाहुण्या मुंग्यांचा उपद्रव जिथे आहे त्या भागांपेक्षा जिथे त्या नाहीत अशा भागात झेब्राच्या शिकारीचे प्रमाण 2.8% अधिक असल्याचे आढळून आले आहे. मित्रांनो, हिंदी महासागरातील मॉरिशस हे मूळ असलेल्या आणि तिथून जगाच्या विविध भागामध्ये पोहोचलेल्या या पाहुण्या मुंग्यांचे शास्त्रीय नाव आहे फिडोली मेगासेफेलिया. मॉरिशस बेटावरून ही मुंगी विषुववृत्ताच्या अवतीभोवतीच्या उष्णकटिबंधीय प्रदेशात पोहोचली. तिथे जिथे ती पोहोचली तिथे तिने पर्यावरणाची जबर हानी केली. दगडाखाली, लाकडाच्या ओंडक्याखाली आश्रयाने या मुंग्यांची संख्या वाढत गेली. विशेष म्हणजे या मुंग्यांचा समूह केवळ मुंग्यांचा इतर प्रजातींवरच हल्ला करतो. ही मुंग्यांची प्रजाती जीवसृष्टीतील 100 भयंकर घुसखोरांपैकी एक मानली जात आहे. केनियात आढळून आले की वर्षभरात 50 मीटर या वेगाने या मुंग्यांचा समूह अवतीभोवतीचा परिसर ताब्यात घेतो. या वेगाने जिथे जिथे त्यांचा विस्तार झाला आहे तिथे निसर्ग चक्र बदलल्या जात आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.